प्रमुख गावच्या प्रमुखाचं काम तेच असतं की आपल्या गावावर संकट येऊ नये म्हणून ज्या दलित बांधवाला वाचवण्यासाठी माझे वडील गेलते त्या म्हणजे त्या दलित बांधवाची पण त्यामध्ये काही चूक नव्हती. कारण की आता वॉचमॅनचं पण काम तेच आहे की परमिशन शिवाय कोणाला आत पाठवायचं नाही, म्हणून ते बी स्वतः तेच म्हणत होते की तुम्ही मधून परमिशन घेऊन या, नंतर मी तुम्हाला आत पाठवतो. तिथे हाणामार झाली. मग मला एवढंच वाटतं, जर एका चापटीचं मोल जर कोणाचा जीव असेल तर ज्याचा जीव गेलाय त्याचं मोल काय असेल, हा मला आज प्रश्न पडतोय. जे त्यांनी वक्तव्य केलं ते करायला नव्हतं पाहिजे एवढं वाटतं. ज्यावेळेस वकील जरी असला ना, म्हणजे न्यायाधीश जरी असला तरी दोन्ही वकिलाच्या तो आज बाजू ऐकून घेतो आणि नंतर त्याचं मत मांडतो. मला एवढंच वाटतं त्यांनी म्हणजे आम्हाला समजा ते इथे जरी आले नसते, फक्त त्यांनी आमचं एक म्हणजे आमचं वक्तव्य तरी ऐक म्हणजे ऐकून घेतलं पाहिजे की घटना कशामुळे झाली किंवा काय म्हणजे काय मागचं याच्या मागचं कारण आहे, आणि नंतर त्यांनी त्यांचं वक्तव्य करायला हवं होतं. म्हणून त्याचं आज दुःख कुठंतरी वाटतंय की त्यांनी आमची न ऐकता त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य पण असं होतं की एका चापटीचं म्हणजे एक चापट खाल्ल्यामुळे त्यांची मानसिकता बिघडली आणि त्यांनी हत्या केली. आज आमचे वडील आमच्यात नाही आहेत तर आमची मानसिकता काय असेल, आज आम्ही काय करायचं? आज आमचे वडील नाही आहेत तरी पण आम्ही आज न्याय मागतोय.